आषाढी यात्रेसाठी श्री संत ज्ञानेश्वर महाराज आणि श्री संत तुकाराम महाराज पालखी सोहळ्यासह अन्य संतांच्या पालखी सोहळ्याबरोबर मोठ्या प्रमाणात वारकरी भाविक चालत येतात. येणाऱ्या वारकरी भाविकांना पालखी मार्ग, पालखी तळ या ठिकाणी सुविधा देण्यासाठी निधीची कमतरता भासणार नाही. तसंच या काळात पालखी सोहळ्याव्यतिरिक्त लाखो भाविक पंढरपुरात येतात. अशा सर्व भाविकांच्या राहण्याची व्यवस्था पंढरपुरात करण्यात यावी, यासाठी प्रशासनानं तयारी करावी, अशा सूचना पालकमंत्री जयकुमार गोरे यांनी दिल्या. पंढरपूर येथील KBP महाविद्यालयाच्या सभागृहात आयोजित आषाढी वारी सोहळा 2025च्या पूर्वतयारीच्या अनुषंगानं पालकमंत्री जयकुमार गोरे मार्गदर्शन करत होते. यावेळी खासदार धैर्यशील मोहिते पाटील, आमदार समाधान आवताडे, आमदार अभिजित पाटील, जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद, मुख्य कार्यकारी अधिकारी कुलदीप जंगम, जिल्हा पोलीस अधीक्षक अतुल कुलकर्णी, विभागीय आयुक्त कार्यालयाचे अप्पर आयुक्त तुषार ठोंबरे, अतिरिक्त मुख्य कार्यकारी अधिकारी संदीप कोहिनकर, जिल्हा नियोजन अधिकारी दिलीप पवार, सार्वजनिक बांधकाम विभागाचे अधीक्षक अभियंता संजय माळी, प्रांताधिकारी सचिन इथापे, मंदिर समितीचे व्यवस्थापक मनोज श्रोत्री, उपप्रादेशिक परिवहन अधिकारी विजय पाटील, उपविभागीय पोलीस अधिकारी अर्जुन भोसले, पंढरपूर सार्वजनिक बांधकाम विभागाचे कार्यकारी अभियंता अमित निमकर, तहसीलदार सचिन लंगोटे, मुख्याधिकारी महेश रोकडे, गटविकास अधिकारी सुशील संसारे तसंच अन्य विभागांचे प्रमुख उपस्थित होते.